रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. जोरदार पावसामुळे सावित्री नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. पाणी पातळीत वाढ झाल्यानं प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. खेडमधील जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. सध्या जगबुडीची पाणी पातळी 5.20 मीटर आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. असाच पाऊस सुरू राहिला तर पूर परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. लांजा तालुक्याला देखील मुसळधार पावसानं झोडपून काढलेल्या दरम्यान काजळी नदीच्या पाणीपातळीत वाढ झाल्याने लांजा तालुक्यामधील अंजनारी इथं प्रसिद्ध दत्त मंदिर पाण्याखाली गेलेले आहे. दत्त मंदिर परिसरामध्ये 3 ते 4 फुटांपर्यंत पाणी आहे. संगमेश्वर तालुक्यातील माखजन बाजारपेठेला पुराच्या पाण्यानं वेढलेलं आहे. यावेळेस गड नदीला आलेल्या पुराचं पाणी बाजारपेठेत शिरलं. गड नदीमधील अखेरच्या टप्प्यातील गाळा लवकरात लवकर काढण्यासाठी व्यापाऱ्यांनी मागणी केलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड येथील उड्डाणपुलाचं काम रखडलेलं आहे. त्याचा फटका महामार्गाच्या छोट्या व्यावसायिकांना बसलेला आहे. पावसाचं पाणी सर्व्हिस रोडवर साचल्याने दुकानदारांचं मोठं नुकसान झालं. यासाठी संबंधित ठेकेदारांना जबाबदार धरलेलं आहे. तसेच रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी सरकारला केलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई.